थांब आता, कसं पप्पूने ते दुकानात दिले तर. पप्पू आले काय पप्पू घरी? मनीषा जात नाही का दुकानांदी आज? आई जातो ना दुकानांदी. झालं, पप्पू संडासले गेले, तिला ताट वाढतो मी. जेवण केलं की निघतो आई आम्ही. आई सुलोचना ताईवर लक्ष ठेवता बरं, त्याला म्हणा खाली नका उतरू तुम्ही, त्याची जेवढी काळजी घेतली तेवढी कमीच आहे आई. बाय बाय मनीषा, तुला कामाची झाली बा आता. पाय बरं, शेवटी देरानी देरानीच असते की नाही. आई किती काम करतात सुलोचना ताई, खूप काम करतात आई. आणि आपल्या घरासाठी त्यानं किती केलं मग तुम्ही सांगा, आपल्याला त्याची काळजी घ्यायला लागणार काय? त्याला मला खाली उतरू नका आई, सगळं कामं केली मी, त्याच्यासाठी ताटे वाळून ठेवतो, दुपारी त्याला जेवण करायला देऊन देजा तेवढं मी येईपर्यंत. आणि सांगून देजा संध्याकाळी मी आली की स्वयंपाक करतो. मनीषा ठीक आहे मनीषा, मी हातभार लावतो ना काही ना काही. नाही आई तुम्ही काहीच नका करू, मीच करतो सगळं. मनीषा वाढलं का ताट? आले काय पप्पू? बसा बसा, आता ताट वाढतो मी. ठीक आहे, वाढ पटकनी, वेळ होते मग जायला. आई तुम्ही घ्या जेवण करून पोरासोबत गरम गरम जेवा ना तुम्ही पण. नाही मनीषा, तुम्हाला घाई आहे, करा तुम्ही दोघं जण जेवणासोबत सोबत, आम्ही मग करतो दोघे सासू सुना. मी पाहतो सुलोचना काय करते. पप्पू आई वहिनी बाय बरं काय करू राहिली, आवाज आला मला पप्पू पप्पू. ठीक आहे बेटा, तू कर जेवण, मी पाहतो. पप्पू सगळं घेतलं मी, तुम्ही जे नेता ते. अजून काही बाकी आहे काय? मनीषा फक्त ताट वाढतो लवकर, आणि लवकर तू जेवण करून घे. चल बरं तू पटकनी, लवकर दुकान उघडलं ना चांगली गिऱ्हाईक येते. ठीक आहे पप्पू, आता वाढतो. हरामखोर निघाला पप्प्या, किती वेळची पप्पू पप्पू करून राहिली. दुकान उघडते की काय तर सांगितलं ना मी मला, हाव हाव म्हणत जाय, आता एक तोंड नाही दाखवून राहिला मला. पप्पू सुलोचना काय झालं सुलोचना? नाही नाही काही नाही काही नाही काही नाही आई, अति कोणी दिसलं नाही मला म्हणून मी पप्पू पप्पू करून राहिली. मनीषा काय आलं नाही तोंडांदी. सुलोचना आराम आहे आता पायाले? हा बाई आराम आहे आता. कुठे गेले घरातले सगळं जण? काही गमून नाही राहिला आई मला. शंकर कुठे गेले, पप्पू कुठे गेले, मनीषा कुठे गेली? मनीषा आणि पप्पू जेवण करायला बसले ना दोघं जण. आता ते म्हणतात जेवण केले की दुकान उघडतो म्हणतात पाणीपुरीचं. हरामखोर साली. काय झालं सुलोचना? काही नाही काही नाही आई, पायात चमक निघाली. सुलोचना जास्त बडबड नको करू, कसं एनर्जी खर्च होते, आराम करतो. आणि बसली कोण झोपून राही ना. मनीषाने त्यासाठी ताट वाढून ठेवलं, आणू काय तुला ताट? ताट वाढून ठेवलं नाही, आणू नका. ते दोघं म्हणा जेवण करून घ्या तुम्हीच, मी पाहिन मग काय आहे तर. अरे बापरे आई त्रास होणार मला पायाले. गोळ्या गिळ्या घेणं मग जेवण केल्यावर त्रास कमी होईल. थांब एक कप चहा आणतो तुला करून. मनीषा.
मोठी मला चहा आणते करून. असं वाटते धावत धावत जावा आणि तिच्या चांगल्या झिट्या ओढा मनीषीचे. फोन घे. 2 दिवस नाही झाले जाग्यावर बसली मी तर नवऱ्याले शिकवलंय का नाही तिनं. पाय ना पप्पूचं तर तोंड नाही दिसून राहिलं. टेंबलून राहिली किती घंट्याची. पप्पू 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 पप्पूची गाणं नाही बोलून राहिली.
काय होय माई, अजून नाही आली रिंकू ना जवळ भवानी आली, कुठे गेले तर फोन करून पाहू. अजून म्हणेन जवई नवरासोबत असल्याची यायला काळजी करते. सविता इकडे ये बरं.
आई काय झालं आई?
सविता, रिंकून अजून सांगितलं काय कुठे जातो कुठे नाही? पाहिजे किती उशीर झाला, अजून रिंकूचा पत्ता नाही.
आई आले नाही की रिंकू ताई? नाही, मला तर काहीच नाही सांगितलं. स्वयंपाक नका करू, हॉटेलमध्ये जाऊ एवढं सांगितलं फक्त, बाकी काही नाही म्हटलं मला.
रिंकूला अक्कल नाही, संध्याकाळ ह्याच्या आत घरी आला पाहिजे म्हणून. जवळ बुवाला बी समजायला पाहिजे, तिचे आई बाबा वाट पाहत असतील.
आई फोन करून पाय एखादा, आपाप समजते.
हा बाई, मला काही मन नाही लागून राहिलं, थांब मी फोनच करून पाहतो. हॅलो रिंकू, कुठे आहे रिंकू तू?
आई मी फोन करायची विसरून गेली. आई मनीषने मला घरी आणलं आई.
घरी आणला? तू तुझ्या घरी गेली काय? कोण?
हा आई, मनीष म्हणत की आपल्याच घरी करू आपण 7वा महिना, सगळं सामान आणू सगळं करू. आई मी नाही नाही म्हटलं तरी जबरदस्तीनं घरी आणलं. तुला आता मी फोनच करून राहिली होती.
रिंकू, ते सासू बरी नाही बरं?
आई मी तसंच म्हटलं पण नाही ऐकलं आई मनीषनं. पाहतो मी काय आहे तर, नाही तर तुला उद्या फोन करतोस.
ठीक आहे ठेव मग, सांगतो काय आहे तर. पाय सविता, आपण अति काळजी करून राहिलो. जवळ बाना नेलं तिले तिच्या घरी.
मी म्हणू कोणी आई फोन करून पाय, नाही तर तुम्ही इकडेच परेशान झाले असते. आई चला आता जेवण करून घ्या, ताटा आणतो वाढून.
रिंकू, मी तर म्हणतो चांगलं झालं, शेवटी नवरा होतो, कुठे चल म्हणून बायकोले जाच लागते. शेवटी किती भांडणं करा काही करा, एकाच एकच व्हावं लागते. मी तर म्हणतो दोघं जण गुन्ह्या गोविंदानं नांदा तुम्ही. भले सासू करे तनफन तनफन, पण घे म्हणा नवरा राहते काय बायकोशिवाय, पण मायली बी अक्कल पाहिजे ना, आपल्या पोराचा संसार कायले खराब करा.
आई या बरं इकडेच.
आली आली सविता आली. सुषमा कुठे गेली हो सुषमा? काय करतो, जेवण करायचं राहू दिलं, पहिले सुषमाच्या घरी आली, राग आला असेल तिले, कपडे घ्यायला किती फोन केले. सुषमा.
शांताबाई काल 3-3 4-4 वेळा फोन करून कपडे घ्यायला आली नाही, आता आली.
काय झालं?
सुषमा, राग नको मानू, जवळ बुवा आले होते घरी. मग सांग, तेरे जेवण खावण. सविता तर किती कामात असते, तुला माहित नाही का? तिने आता मेसचं काम लावलं ना, 10 डबे बनवून देते रोज कॉलेजमध्ये रोशनीचे. म्हणून मला आता कुठे फटकताच नाही येत सुषमा पहिल्यासारखं.
शांताबाई, तरी तर या लागत होतं जराबर, आम्हाला सगळ्याला बरं वाटलं असतं. किती वेळ थांबला मी त्यासाठी.
जाऊ दे ना माय, लग्नांनी पहिल्याच दिवशी येईन मी. झाला कपडा घेणं?
हा, मस्त कपडे घेतले आणि सगळा खर्च अक्षयनं केला. राणीच्या आईले एक रुपयाचा नाही खर्च लागू दिला.
चांगला केलं बाई सुषमा. कधी काढलं मग लग्न बिग्न?
शांताबाई, पुढच्या महिन्यातली तारीख दिली ब्राह्मणानं, जानेवारी महिन्यातली, नवीन वर्षात. तोपर्यंत तयारी बी होते. कौशल्या बी म्हणे ना, लंबी तारीख घे म्हणे बे जरा, मग कामाधंदे होतात म्हणे, गहू निसणं, कुरवड्या सांडोळ्या सगळं करणं होते.
ठीक आहे मग, चल येतो सुषमा मग.
आई आले नाही काय बंटी? बबली, तू आली काय ड्युटीवरून? आज ड्रेस घालून गेलती काय? हा बाई, बंटी येतील लवकर म्हणून मी लवकर आली बंटीची भेट घ्यायसाठी. काय झालं बबली, सगळं ठीक आहे ना? काही ठीक नाही आई. तुम्हाला माहित आहे का तुमच्या पोरानं कोणता धंदा चालू केला? आलू पोंगे इक्याचा. मला अजिबात आवडत नाही आई. सांगा, बायको पाहिजे तर मास्तरीन आणि नवरा आलू पोंगे इकते. सांगा आई, शोभते काय? मला नाही माहीत कधीपासून केला बबली. आई, मी काल अक्षयसोबत खोटी बोलली, ऑफिस जॉईन केलं म्हटलं, नवरा पाहिजे तर आलू पोंगे इकायला गेला. तुम्ही सांगा आई. नाही नाही मग आई, कालपासून मन लय खराब झालं आई. तुम्ही तुमच्या पोराला समजून सांगा, अजिबात म्हणा आलू पोंग्याचा धंदा करायचा नाही. एखाद्या दुकानात लागा म्हणा, कपड्याच्या किराणा दुकानात बांधा म्हणा पुढे, मला काही सांगू नका. आणि ते आलू पोंगे इकणं बंद करा आई. ठीक आहे बबली, तू टेन्शन नको घेऊ, मी सांगतो त्याला बरोबर. सांगा बरोबर त्याले, नाही तर मला माझ्यापेक्षा वाईट नाही कोणी. सांग काय करतो हा बंटी बी भल्ला रिकामे धंदे करत राहते. त्याला किती वेळा म्हटलं बरं, एखाद्या दुकानाला लाग, आलू पोंगे विकणं चांगलं नाही. पाय घर बसल्या भांडणं करते की नाही. पण बबलीला सांगतो मी, धंदा धंदा असते कोणता बी, कायले तू कमीपणा वाटू देतं? काय चोऱ्या करून राहिला का तू बबली? ताई, तुम्हाला काय देऊ? शेवपुरी देऊ की पाणीपुरी देऊ? ताई, तुम्ही आज नवीन आल्या? यांच्या घरच्या नाही आल्या आज? यांच्या घरची मीच आहे ताई. घ्या घ्या बाजी घे.
दोन शेवपुरी दे, सगळ्यात पहिले पाणीपुरी दे. ठीक आहे ताई. पप्पू बनवा, तुम्ही शेवपुरी बनवा, मी यांना पाणीपुरी देते.
हो मनीषा.
या ताई इकडून या दादा. पाहि ना, दोघे जण आलेच नाही घरी, तिकडे मस्त मजा करत असतील. मी बसली इकडे लंगडी होऊन. अरे देवा, चलता नाही येत, फालतू उठली जागेहून. सुलोचना, तू पप्पूच्या मनीषाच्या बेडरूम मध्ये काय करून राहिली? अन बरं तुला चलता कसं आलं? तू आता पाय बी टेकत नाही खाली. मला आवाज देते ना तू सुलोचना, कायच्यासाठी आली तू इकडे? माय बी पाहिजे पाहिजे, हात धर माय पडशील काळी गिळी घेऊन. कोणतं अर्जंट काम होतं सुलोचना इकडे तुले? आई मी झोपून झोपून किती झोपू, थकली मी झोपू झोपू, काही झोप नाही येत मला. सुलोचना, बिमार पडल्यावर झोप तर कोणालाच नसते येत, पण तरी पडून राहा लागते. तर पायाची हड्डी जुळणार नाही ना, मग आयुष्यभर लंगडी राहशील तू, मग बरं होईन का तसं. चला तुम्ही, आलीच मी. ही बुड्डी बरी राहिली मायावर लखवारी, मी काय काय करतो काय काय नाही, कोणाच्या बेडरूम मध्ये जातो कोणाच्या किचन मध्ये जातो. सुलोचना आवाज दिला काय? नाही नाही, आवाज नाही दिला. चला तुम्ही, काही भूक नाही आहे मला. आता नाही काय उपास धरला का कायचा? भूक नाही मले, भूक नाही मले. मनीषाने ताट वाढून ठेवलं. काऊन जेवत नाहीस तू? मेली माई भूक. जा तुम्ही जेवण करून घ्या, आता विचारू नका. जाऊ दे बापा, खायला दवडते निरा, साध्या मतानं बोलशील तर. मी काय, मी तुझी काळजी करून राहिली, ते मनीषाने सांगितलं म्हणून. देवा, उलटीच पत्ते पडतात. किती मनात सोचतो, किती ठरवतो, पण ते सक्सेसच नाही होत. मायावरच जाऊन पडते. तिचा पाय मोडला असता, ते बसले असते तर घरात चाललं असतं. मी पप्पूसोबत गेली असती. पप्पूसोबत राहायसाठी किती काही काही करून राहिली, पण पाय मला साथ नाही देऊन आला देव. थांब म्हणा, आता अशी कलाकारी करतो मनीषा की तू बी म्हणशील.
चल ना आता, काय उभीच राहतं काय? मला भेव लागते त्याला, पडली झडली तर शंकर मला कल्ला करीन.
चला. अरे बापा देवा, काय करू रे बापा, म्हातारासारखी काळी लागली बापा मले. ताई छान पाणीपुरी होती, शेवपुरी पण त्या दिवशीपेक्षा बेस्ट होती.
येत जा मग.
हो हो हो, चला ना, काही पार्सल घेता? नाही नाही, आणखी उद्या येऊ. आबाजी टेस्टी होती पाणीपुरी, शेवपुरी? हाव पुरी. बाबू पैसे दिले बरं?
हा काकाजी दिले पैसे. मनीषा एकच नंबर, तूच येत जा रोज रोज. पाय त्या पायगुण चांगला लागला मनीषा. आज माहित आहे आजच्यासारखी पाणीपुरी या 8 दिवसातही नाही खपली.
हो पप्पू, आपण दोघंच जण येत जाऊ. सुलोचना ताईला आता आरामाची आवश्यकता आहे. खूप कष्ट केले सुलोचना ताईनं. पाहून राहिले का नाही तुम्ही, बिचारीचा पाय मोडला. आता घरचं करीन दारचं करीन की तुम्हाला करू लागेन? नाही नाही, मी ठरवलं पप्पू, आता आपण दोघंच जण नाही यायचं.
हो मनीषा, मी सांगेन वहिनीला समजून. मनीषा थांब, मी अजून फुगे आणतो, कमी झाले.
आणा पप्पू, ते बाय ती गिऱ्हाईक आताची काही येऊन राहिली, जा तुम्ही आणा लवकर.
जमलं, अशी जर पाणीपुरी खपली ना पप्पू भात श्रीमंत होते.
पप्पू पप्पू थांबा तुम्ही, तुम्हाला कसं जागेवर आणा लागते हे मनीषाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. चोपड चापड चोपड चापड, लोणी लावलो लोणी लावलो, तुम्हाला सरळ करा लागते. माय बाई मनीषा बाई काय वा? हा काकू मनीषा हो ना मी, पाणीपुरीचं दुकान लावलं ना आम्ही दोघं जणी ना, या ना खा पाणीपुरी. माय बाई मनीषा, अशी जर पाणीपुरी खाऊ घातली त्या फुकटांनी सगळेले तर काय पुरीन तुले? नाही नाही पाणीपुरी खातो पण पैसे घेजो. हाव काकू समजदार आहात तुम्ही. कुठं गेले होते? मी मार्केटला गेली होती ना, काही सामान आणायचं होतं, मग फोन आला पोराचा, घरी चालली.
मनीषा संपले, तिची फुगे संपले.
ठीक आहे पप्पू, काही काळजी नका करू, हे पुरले आपण भेळ देऊ, खस्ता देऊ, काही ना काही चालतेच. आणि उद्या फुगे खूप जास्त घेऊन ये जा.
हा मनीषा तसंच करा लागेल.
पप्पू पण घे, कष्टाची बायको भेटली की नाही? मी म्हणत आईले नाही नाही मनीषा एक नंबर पोरगी आहे.
हो काकू, माझी बायको सुग्रण आहे.
थांबा काकू, खा पाणीपुरी.
मनीषा थांब, मी फोन पाहतो कोणाचा आहे. हॅलो बोला, कोण?
पप्पू एका दिवसात तुम्ही आवाजही विसरले का माय? मी सुलोचना.
वहिनी? नाही नाही, आवाज काय विसरलं? आज एवढी गिरायकी झाली वहिनी, एवढी गिरायकी झाली, आपल्या 8 दिवसात एवढी गिरायकी नाही झाली वहिनी. आज तर लय खुश आहो मी.
पण घ्या काकू, आज मी पहिल्यांदाच आली, माणूस किती खुश झाला. हा मनीषा, अशी साथ द्या लागते नवऱ्याले. पप्पू घरी या तुम्ही लवकर.
वहिनी कायच्यासाठी?
मी घरी आल्यावर सांगतो, लवकर या तुम्ही, अर्जंट काम आहे.
ठीक आहे वहिनी, आलोच. मनीषा तू पाणीपुरी दे आणि तू इथंच थांब, आलोच मी घरून. वहिनी म्हणते अर्जंट काम आहे, तब्येत गिब्येत खराब झाली असेल वहिनीची, आलोच मी.
काकू मै जेठानी मग नवऱ्याचाच पिच्छा धरला तिनं, तिच्या नवऱ्याशी नाही बोलत, माझ्याच नवऱ्याशी बोलते. काही हिला सांगा ना हो, काय करू, थकली मी कामं करू करू त्याची. काय काय नोकरी करतात आणि काय काय नाही. पाय मोडून घरात बसले ततून बी माझ्या नवऱ्याला फोन करत राहते. सांगा पाहिजे मनीषा, आजकाल काही बायका बऱ्या नाहीत बरं, नवरा देतात सोडून दुसऱ्याच मागं लागतात. थांबा काकू, आता काही कोणी पाणीपुरीला हात नाही लावत आपला दुकान असल्यावर, याचा पिच्छाच धरतो मी. बरं काय म्हणते हे काय नाही तर. जाय जाय मनीषा, मी थांबतो 10 मिनिटं होते, जाय.